सुप्रभात मंडळी, मी प्रतीक गावड तुमचं परत स्वागत करत आहे माझ्या मोटोब्लॉग Riding The Wanderlustमध्ये. आणि आजची तारीख आहे 18 एप्रिल 2025 आणि I guess मॉर्निंगचे वाजलेले आहेत 4:20. तर तुम्हाला टायटलवरून करूनच गेलं असेल मी कुठे जात आहे. तर आजपासून म्हणजे आजच्या शुक्रवारपासून आपली जर्नी चालू होणार आहे अष्टविनायकची. तर येस, फिलिंग ब्लेस नाव की आता काहीतरी खूप वेळानंतर असं बोलू शकतो की मी कुठल्या तरी देवस्थानी जात आहे. आणि येस, तर आठही आपले गणपती जे आहेत तर ते आज नाही बोलू शकत, पण 3 दिवसामध्ये पूर्ण होणार आहेत. तर आता आपण आपली जर्नी चालू करत आहेत आणि बघायला गेलं तर ओव्हरऑल जर्नी जाऊन ते येईपर्यंत अराऊंड 800 किलोमीटरची आहे. तर बघूया. आणि यात म्हणायला गेलं तर यावेळेला मी एकटा नाही जात आहे, यावेळेला माझे 2 मित्र मला अजून जॉईन होणार आहेत, जे या स्टोरीचे आणि या जर्नीचे माझ्यासाठी कॅरेक्टर असणार आहेत, माझ्यासाठी पात्र असणार आहेत. तर चला आता आपण पहिल्या पात्राची ओळख करून घेऊया रस्त्यावरतीच. तो ॲक्च्युली इकडे येणारच आहे माझ्या बिल्डिंगच्या अपार्टमेंटच्या खाली, पण वाट बघतोय, let's see किती वाजेपर्यंत येतोय. पण त्याच्यानंतर मग आपण दुसरा मित्र आहे जो मला जॉईन होणार आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती बिसलरीच्या इकडे. तर आम्ही तिकडे युनायटेड होऊन तिकडून आपली जर्नी चालू होणार आहे. तर आता आपण काय करूया, गाडीवरती भेटूया आणि आपली जर्नी चालू करूया माझ्या 2 मित्रांसोबत. चला. आणि तुम्हाला बोललेलो आपले मित्र जॉईन झालेले आहेत, गणेश. तर चला आता आपण जात आहोत बिसलरीच्या इकडे. और एक इस जर्नी का कॅरेक्टर येणार आहे, पात्र मराठीत बोलायला गेलं तर. तर अशा प्रकारे अजून एक व्यक्तीची एंट्री दिसत आहे इकडे तुम्हाला समोर. हे आहेत आमचे Gawas, Yogesh Gawas, third rider.
उशिरा येणारे मित्रमंडळ.
तर हलका हलका उजेड पडत आहे इकडे तुम्ही बघायला गेले तर. सध्या नाईट मोड ऑन नाही आहे माझा कॅमेराचा, त्याच्यामुळे ती प्रकाश दिसत नसणार तुम्हाला व्यवस्थित.
आणि हे सिरियसली रिक्षावाल्यांचं कधी कधी मला समजून नाही येत, त्यांना काय करायचं असतं आयुष्यामध्ये. ओके, तर मंद प्रकाशामध्ये हे बघा लाईटमध्ये कसं दिसून येतं आहे. तर अजून आपलं वरदविनायक मंदिर किती किलोमीटर आहे अजून? 29 kilometre. I know that तुम्हाला काहीच दिसत नसणार, इकडे फुल ब्लँक आहे, पण हे बघण्याची मजा येते ना समोर जे शेड झालेत बघा ना तुम्ही.
Step one, wake up early, gonna rise with the sun. Step two, get some good, some food in you. Step three, think real hard about what you wanna be. Step four, everybody just do your thing. Wake up, today's gonna be a good day. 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 Wake up, today's gonna be a good day.
Almost आता खोपोली यायला असं बघायला गेलं तर 27 kilometre बाकी आहे.
Yeah, set your affirmations, aspirations.
आणि येण्याचं कारण म्हणजे हे सगळं निसर्ग, तुम्हाला काय सांगू मी.
I got shit to do, the aftermath of preparation. Good food, good mood, blood in circulation.
इकडून कर्जत 30 kilometre आहे, Khopoli 27 kilometre, Pune 104 kilometre.
One step at a time, yeah, that's how you make it. Set a goal you control and the steps you take them. I try to pick one thought, have some concentration.
जरा असं थंड वाटतं त्याच्यामुळे ना एवढं छान वाटतं ना, कारण from till Mumbai Navi मुंबईपर्यंत साफ वाट लागलेली होती, कारण काय वाटतच नव्हतं, थंड वाराच लागत होता.
And if I make a mistake, it's called education. I try to do this every day, call it replication. Wake up, today's gonna be a good day.
आता जरा असं temperature इकडे जरा खाली पडलं आहे, drop झालेलं आहे.
Wake up, today's gonna be a good day.
जास्त नसणार पडलं असणार, मे बी 2-3 डिग्रीचा फरक असू शकतो, But yes it's good.
Wake up, today's gonna be a good day. Wake up, today's gonna be a good day.
आणि आपले मित्रमंडळी,
Wake up, today's gonna be a good day. Wake up, today's gonna be a good day.
एकाची आहे Avenger आणि एकाची आहे Activa.
Wake up, today's gonna be a good day.
आज फर्स्ट टाइम ॲक्टिवा आपल्या भावाची 3 दिवसामध्ये 800 किलोमीटर पडणार आहे.
Wake up, today's gonna be a good day. So life ain't easy, yo.
<laughs> आणि I guess खूप वेळानंतर आम्ही एकत्र जात आहोत.
I think there's a reason though. Ups and downs, just like every different season, yo.
Yogesh बरोबर तर माझं जाणं व्हायचंच, ते पण I guess last आमचं वाटतं ऑक्टोबरमध्ये झालं होतं Ganpatipule.
Sometimes I'm high, other times I'm barely breathing, though. I always gotta fight and hide from the demons, yo.
त्याच्यानंतर तर आमचं झालंच नाही जाणं, तर खूप महिन्यानंतर आत्ताची ट्रिप बनली, तो मजे ही मजे आहे.
Negative thoughts are poison, they rot. Head full of flies, so here come the clouds. They'll never stop unless I can swap all the bad for the good in my head when I'm lost.
आणि हा टोल नाका लागलेला आहे आणि इस toll का नाव आहे
Yeah, so I'ma fake it till I make it.
Shedung toll plaza.
Positive thoughts are overtaken, I got patience. One day at a time is how you operate a cadence. A flow, you grow, you show yourself a foundation. Stay away from all the shit that causes temptation. I know that I like to do it 'cause it's sensation. I live my life in my head like a narration. Don't expect greatness, do my best, man, I'll take it. Wake up, today's gonna be a good day. Wake up, today's gonna be a good day. Wake up, today's gonna be a good day. Wake up.
चांगला सूर्योदय झालेला आहे आणि अशा प्रकारे आपली एक चांगली ट्रिप, चांगली जर्नी चालू झालेली आहे गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन. आणि आता याला प्रत्येक वेळेला गणपती बाप्पांचा आशीर्वादच घ्यायचा आहे. तर इकडून 750 मीटर नंतर आपल्याला राईट घ्यायला सांगत आहे.
तर राईटवरतीच ठेवून देतो. पण यार हे इकडे जर सूर्य एवढा छान दिसत आहे ना, माझी नजरच हटत नाही तिकडून. <laughs> हो हो हो, काय झाड आहे बघा, कर्द पानांनी भरलेलं. श्री गणपती संस्थान महडतर्फे आपले सहर्ष स्वागत. <laughs> झालं, आता आपण पोहोचलोच आहोत अराउंड 500 मीटर. ओके गाईज, तर आत्ताचे सकाळचे वाजलेले आहेत एक्झॅक्ट 6:45 आणि आता आपण मंदिराच्या आवारात पोहोचलेलो आहोत. तुम्हाला मी आवार दाखवतो आपल्या मंदिराचा, तुम्ही बघू शकता. गाडी पार्किंग करायला मागे जागा आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. तर बघूया अजून पुढे काय शूटिंग करायला मिळतं की नाही, काय कल्पना नाही आहे. पण बोलू शकतो ना, एक ॲडव्हान्टेज आहे पहाटे यायचं म्हणजे इकडे आजूबाजूला तेवढी गर्दी तुम्हाला मिळणार नाही जेवढी युज्युअल इकडे असते. तर चला, तर इकडे तुम्ही एक्झॅक्ट शास्त्रानुसार क्रमांक बघू शकता. पहिला आहे श्री मयुरेश्वर जे मोरगावमध्ये येतं, त्याच्यानंतर सिद्धिविनायक जे सिद्धिटेकमध्ये आहे, बल्लाळेश्वर पालीमध्ये, वरदविनायक जिथे आता आपण आहोत ते महडमध्ये. त्याच्यानंतर हा तुम्ही मॅप बघू शकता व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर आहे चिंतामणी जे थेऊरमध्ये येतं, श्री गिरिजात्मज जे लेण्याद्रीमध्ये आहे, त्याच्यानंतर आहे विघ्नेश्वर ओझरमध्ये आणि श्री महागणपती रांजणगाव. तर शास्त्रानुसार असे क्रमांक आहेत. तर आता तर आपण शास्त्रानुसार तर करू शकत नाही. तर आता आपलं वरदविनायक झालेलं आहे. आता नेक्स्ट आपण निघणार आहोत बल्लाळेश्वरला. पण वाईब्स खूप छान आहे तिकडे बघायला गेले तर. ओके गाईज, तर आता आपली स्वारी निघाली आहे बल्लाळेश्वर मंदिर जे आहे पालीला. आणि पाली इकडून बघायला गेलं तर आता सध्या तरी दिसत आहे 37 किलोमीटर. आणि आता चांगल्यापैकी छान असा सूर्यप्रकाशही पडत आहे. आणि या साईडला येण्याचा एकच रिझन एवढं आणि चांगलं असं वाटतं ना की सिटीच्या लांब आल्यानंतर या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. मग ही अशी घरं असून द्या, त्याच्यानंतर शेती, खूप सारी झाडं, तर मन प्रसन्न होऊन जातं. सो असं आहे. तर सध्या गावागावातून निघत आहे हा रस्ता. तर आता बघूया ओपन रोड कधी मिळतो आणि कसा असेल. ओके, तर तुम्हाला ही दिसत आहे नदी, ह्या नदीचं नाव आहे पातालगंगा नदी. आणि बघा ना ज्या प्रकारे वाहत आहे मे महिन्यामध्ये, आता मिड ऑफ the April आहे, पण हा हा सही आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकतात मस्तपैकी अशा विटांची फॅक्टरी बोलू शकतो. Bricks are cooking, so nice. Welcome guys. आणि तुम्हाला दिसतच आहे पर्याय आहे की छोटासा घाट सेक्शन चालू झाला आहे. हा येण्याचं कारण हेच आहे की या अशा गोष्टी दिसतात ना मला जरा, काय बोलतो, अशा निसर्गाने भरलेल्या झाडं झुडपं आणि मग वळणाचे रस्ते. मग काय माहिती, मला असं वाटतं की मी स्वतःहून परत यावं आणि तुम्हाला परत तेच गोष्टी दाखवाव्या. तुम्हाला असं वाटत असेल परत परत तेच तेच बघून कंटाळा येत असेल, पण इकडचा हा फील आहे ना तो वेगळाच आहे. हा किती वेळ आपण होऊन दे आणि किती वेळ आपण जाऊन दे, आपल्याला सेम तेच वाटतं. आणि हे बघा ना, सगळं नवीन आहे. जेवढे रस्ते नवीन करतील तेवढ्या गोष्टी तुम्हाला नवीन दिसणार. तर असंच काहीतरी आहे.
ऑलमोस्ट पोचायला आलो आता आपण. अराउंड 800 मीटर्स बाकी आहे बल्लाळेश्वर टेम्पलसाठी. तर सही आहे ना, छोटूसा रस्ता गावातला. तर रस्ते खूप छान आहेत फ्रॉम महड टू इथपर्यंत तरी. पुढच्या आता बघूया कसे काय असतील. श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली. चला पोचायला आलो. ओके, तर आपलं मंदिरात प्रवेश झालेला आहे बल्लाळेश्वर मंदिरात. आणि ज्या प्रकारे हे मंदिर दिसतं ना, एवढं सुंदर दिसतं ना, हे बघा. तुम्हाला जास्त पार्ट तर आधी दाखवलाच आहे जरासं. हे बघा ना, किती मोठं जायंट व्हील आहे. ओके गाईज, तर आता बल्लाळेश्वर टेम्पलमधून आपण निघत आहोत थेऊरसाठी, श्री चिंतामणी मंदिरात. पण ते यायच्या आधी आमचा अजून एक प्लॅन आहे की पुणे सिटीमधून जात आहोत आपण, तर मग श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांचे दर्शन घेऊनच जाऊया. तर सध्या आमचा प्लॅन तिकडेच चालला आहे.
दगडूशेठ हलवाई मंदिर करायचं, मग तिकडून आम्ही मग पुढे निघू. आणि बोलायला गेलं तर इकडून थेऊरला जाण्यासाठी दोन वेज आहेत, दोन, एक आहे मागून लोणावळ्यावरून आणि इकडून एक ताम्हिणी घाट. आणि मी ताम्हिणी घाट आम्ही असा रस्ता निवडलेला आहे आणि I am pretty excited, कारण ताम्हिणी घाट माझं कधीच झालं नाही आहे. 5 वर्षाच्या जर्नीमध्ये मी या साईडला कधी आलेलोच नाही आहे. त्याच्यामुळे एक आहे की एक नवीन एक्सपिरियन्स आणि नवीन एक घाट आपला होणार आहे आज. सो गाईज, आपलं ताम्हिणी घाट चालू झालेला आहे, हाय अल्टिट्यूडला पोचलेलो आहोत. तिकडून तुम्हाला नजारा केवढा आणि कसा दिसतोय कल्पना नाही येत आहे. पण हां, ज्या प्रकारची वळणं आहेत ना राव, फुल पैसा वसूल कसा करायचा आणि कसा होतो ना, तर हा असा. तर आणि हे बघा, हे दिसतंय काय सुंदर वाटतंय हे बघा. ओ हो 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 हो, खूप सुंदर, खूप सुंदर, अकल्पनीय बोलू शकतो आपण. ओके, तर आता आम्ही असंच प्लॅन चालू होता आमचा, कारण आता थेऊरला चाललेलोच आहेत आणि आपण दगडूशेठ हलवाई देखील करत आहोत मंदिर. आणि असं बघायला गेलं तर मध्ये भुलेश्वर मंदिर देखील येतं आणि जे सर्वात प्राचीन मंदिर आहे, I guess more than 1000 year. जरा कठीण आहे, म्हणजे एक्झॅक्ट किती वर्षाचं मला तिकडेच जाऊन कळेल, कारण मला सध्या काय कल्पना नाही आहे. पण एवढं नक्की आहे की ते खूप जुनं मंदिर आहे, एशियन काइंड ऑफ मंदिर बोलू शकतो आपण. कठीण निघून जातं. आणि हे बघा ना, समोर काय दिसतंय ना, विचार करा फक्त, तुम्ही जुलै आणि ऑगस्टच्या महिन्यात इकडे आलात तर हे इकडचं वातावरण कायच दिसत असणार. बघा ना, दिसूनच येत आहे काय दिसत आहे हे सगळं. हे बघा, आहा हा, म्हणजे पावसामध्ये तर भाई मी कल्पनाच नाही करू शकत, एवढं सगळं सुंदर गोष्टी दिसतील. हे बघा, सगळं असं एकदम छान दिसून येतंय ना. बाजूला देखील तेवढंच डीप खोल खोल आहे खूप. ॲक्च्युली मी नीट दाखवू शकत नाही. ओके गाईस, अजून ताम्हिणी घाट संपलेला नाही आहे, पण ताम्हिणी घाटाला लागून ना एक मोठा जलाशय दिसलाय. आता तो डॅम आहे की काय आहे काही कल्पना नाही, की नदी तर नसणार ऑफकोर्स, कारण ते इकडूनच चालू झालेलं आहे. पण मला सुचत नाही ते काय आहे, पण ते दिसायला एवढं भारी दिसतंय ना. तुम्हाला मी जस्ट एक लुक दाखवतो. हा बघा, दिसतंय. वारा एवढा आहे ना, असं वाटतं की समुद्राच्या लाटा कशा येतात तसं वाटतंय, पण तसं काही नाही. ओके, तर आता नुकताच दगडूशेठ हलवाईचं दर्शन होऊन झालं गणपती बाप्पाचं आपल्या. बघायला गेलं तर इकडे बाबा बाय रोड ऑन bike येणं, ते पण 1 वाजता 2 वाजता, हे खूप कठीण आहे. ट्राफिक पण तेवढीच आहे भरपूर आणि एक इरिटेशन लेवल पण वाढते. तर आता नशिबाने आता पुढे निघायचंच आहे. आता पुणे सिटी तर सोडतच आहोत, आता डायरेक्ट आम्ही जात आहोत थेऊरला. तर आहे 27 किलोमीटर आहे आणि अप्रॉक्स 1 तासाची जर्नी दिसत आहे, तर होऊन जाईल. मे बी 4 वाजेपर्यंत पोचू आम्ही होपफुली, जर अशी ट्राफिक अशा गाड्या रोडवरती नसतील तर. ओके, इकडून लेफ्ट घ्यायचं आपल्याला आणि सरळ फॉर 4 किलोमीटर अपनी जर्नी. आणि क्या बात आहे भाई, ब्रिज मिळाला आहे आपल्याला. चला अजून 4.5 किलोमीटर आहे. आता काय करतो मी, डायरेक्ट तुम्हाला परिसरातच भेटतो. आत्ताचा प्लान काय आहे सध्या? आत्ताचा प्लान हा आहे की भक्तनिवासमध्ये जाऊन चेक इन करायचं, रूम अवेलेबल असतील तर, आणि मग जरा रेस्ट करून फ्रेश होऊन बघूया कुठे जायचं आणि काय. सध्या काय फिक्स नाही, कारण जरा बॉडीने पण हलकीशी साथ सोडली आहे, कारण टेम्परेचर खूप आहे.
आणि खूप गरम होत आहे. किंवा माझा मोबाईल देखील हीट झालेला होता, तर नेव्हिगेशन पण आपोआप त्याने बंदच करून टाकलं. तर एवढी गरमी आहे. तर बघू सध्या, let's see, check in झाल्यानंतर फ्रेश झाल्यावरच विचार करू काय करायचं आहे. पण सध्या एक अजून मंदिर करायचा विचार तर चाललेला आहे, भुलेश्वर म्हणून, आणि ते अत्यंत आणि खूप प्राचीन मंदिर आहे. तर बघूया. आणि इकडे बघू शकता तुम्ही, चिंतामणी गणपती आपले 4 किलोमीटर लांब आहेत अजून. शिर्डीकडून 195 आणि अहमदनगर 116.
ओके सर, तुम्ही आता बघू शकता आपण चिंतामणी टेम्पलच्याकडे पोहोचलेलो आहोत. हे बघा चिंतामणी मंदिर थेऊर. तर ॲक्च्युली इकडे आम्ही 4:30पर्यंतच पोहोचलेलो. मग जरा रेस्ट केली, बोला आता चला आता फ्रेश होऊन मग आम्ही परत दर्शनासाठीच निघालो. तर चला. सो फायनली आजचा दिवस संपलेला आहे. पहिल्या दिवसाचे आपले 3 गणपती झालेले आहेत. पहिला झाला होता आपला महडचा, पाली आणि आता थेऊर. तर तिसरा गणपती आपला आज झालेला आहे चिंतामणी मंदिरचा करून. तर आता आपण उद्या निघणार आहेत, उद्या अजून 3 मंदिरं होणार आहेत आपली प्रोबॅबली कदाचित. तर चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमचे खूप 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 आभारी आहे मी. आणि आता आपण परत नेक्स्ट व्हिडिओमध्येच भेटूया, जो काय आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तो चला गाईज.